नॅशनल हायवेचा प्रताप, सिन्नर शिर्डी मार्गावर नवीन पुलाला तडे. पुलाच्या भराव्याला मोठे तडे, कठड्यांनी सोडली सिमेंटची साथ. राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ वरील प्रकार, निकृष्ट बांधकाम झाल्याने चौकशीची मागणी. नाशिक. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अनेक प्रताप समोर येत असतात, त्यातीलच एक नवीन प्रताप समोर आला असून सिन्नर शिर्डी मार्गावर नॅशनल हायवे एकशे साठ सावळी विहीर फाटा येथे जो पूल बांधण्यात आला आहे त्याला उद्घाटनाआधीच मोठे तडे पडले आहेत. विशेष म्हणजे या तड्यांमुळे कठडे देखील सिमेंट सोडायला लागले आहेत. कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी या निकृष्ट कामाचा केलेला पर्दाफाश बघा फक्त एमजी न्यूजवर.
आपण उत्ता उभे आहोत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच एकशे साठ सिन्नर सावळीविहीर ते अहमदनगर ह्या रस्त्यावरती सावळीविहीर फाट्यावरती बांधण्यात आलेला अर्धवट पूल आपण बघू शकता. ह्या भराव्याची अवस्था इतकी दुरावस्था झालेली आहे की आत्ताच ह्या भराव्याला उभ्या भेगा पडलेल्या आहेत. ह्या भेगांमुळे हा भरावा निखळतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता बघा, संपूर्ण भेग आपल्याला दिसते आहे. या भेग ही किती मोठी आहे हे बघू शकता, याचा अंदाज करू शकता आपण. आणि ह्या भेगेमुळं हा भराव्यातील ही जी कठडे आहेत हे देखील आता सिमेंट सोडायला लागलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता की भरावा कल्ल्यामुळे, भरावा निखळायला लागल्यामुळे या ठिकाणी हे कठडे यांनी जवळजवळ एक इंचाची गॅप झालेला आहे, हा सरकलेला आहे. भविष्यामध्ये हा कठडा कोसळू शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे एकदम धोकादायक परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये नॅशनल हायवेचं काम, राष्ट्रीय महामार्गाचं काम इतकं निकृष्ट असू शकतं याचा आपण अंदाजा देखील बांधू शकत नाही. हा मी आपल्याला एक भाग, एका बाजूचा भाग दाखवलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला जाऊया. दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर आपण बघाल की ह्या भराव्याची अवस्था, ही भेग इतकी मोठी पडलेली आहे की हळूहळू हा भरावा या बाजूला कलण्याचे चान्सेस आहेत. भरावा कुठल्याही क्षणी कोसळू शकतो आणि एक मोठी दुर्घटना, राष्ट्रीय महामार्ग बंद पडण्याची वेळ ह्या पुलामुळे येणार आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हाच का शासनाचा विकास?
हे कोट्यावधी रुपये आणतात आणि अशा पद्धतीने काम होत असेल. या संदर्भामध्ये मी काम चालू असताना इथे माती टाकली जात आहे, ही माती खराब आहे अशी तक्रार केलेली होती. याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची कारवाई घेतली नाही आणि मला सांगण्यात आलं, मला लेखी पत्र देण्यात आलं की त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की या भराव्यावरती आम्ही मोठमोठ्या टनाच्या गाड्या उभ्या केलेल्या होत्या, भराव्याची ट्रायल घेतलेली आहे, तुम्ही सांगता ते खोटं आहे. एक वर्षापूर्वी मी जे बोललो ते खोटं होतं हे मी मान्य करतो, पण एक वर्षानंतर हा जो पुरावा समोर आलेला आहे भराव्याचा, याला कोण जबाबदार, कारवाई कोण करणार, यावरती कुठला अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे. इथे कार्यकारी अभियंता, मुख्य अभियंता असे जर काम करत असतील, अशा पद्धतीने कामं करत असतील तर भविष्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग देखील धोक्याचे झालेले आहेत. असे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती, या ठेकेदारावरती तात्काळ आणि तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. भविष्यामध्ये अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची कुचराई होता कामा नये असे माझं म्हणणं आहे. याचा विचार शासनाने करावा.